लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आदिशक्ती अभियानांतर्गत रेंदाळ गावात जनजागृती पथनाट्य. रेंदाळ. महिला सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढे टाकत महाराष्ट्र शासनाच्या आदिशक्ती अभियानांतर्गत ग्रामपंचायत रेंदाळ, ग्रामस्तरीय समिती तसेच न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ यांच्या संयुक्त विद्यमाने रेंदाळ गावात जनजागृतीपर पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बालविवाह व हुंडाबळी यांसारख्या सामाजिक समस्यांवर प्रभावी पथनाट्य सादर करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी सादर केलेल्या या पथनाट्याद्वारे ग्रामस्थांमध्ये सामाजिक प्रबोधन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी हुंडा प्रतिबंध विषयावरही पथनाट्य सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या पथनाट्याचे दिग्दर्शन सौ सनगरे यांनी केले व कांबळे एके यांनी मार्गदर्शन केले. पथनाट्यात स्वरूपा कुंभार, श्रुती कुंभार, पायल निडगलकर, प्राची मोहिते, श्रावणी गावडे, शुभ्रा पाटील, शुभ्रा कडोले, माऊली घोरपडे व आरोही पाटील यांनी आपल्या सुंदर अभिनयाने कार्यक्रम अत्यंत प्रभावी व उठावदार केला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत रेंदाळचे ग्रामसेवक सूर्यवंशी, तलाठी सौ शेडशाळे, रेंदाळ उपकेंद्राचे डॉक्टर गिरी, सलगर मॅडम व त्यांचा संपूर्ण स्टाफ, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका पाटील व्ही.जी., उपमुख्याध्यापक कोळी सर, सौ सुषमा पाटील, रामदास पाटील, सर्व अंगणवाडी सेविका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच आदिशक्ती अभियानाचे सर्व सदस्य उपस्थित होते. उपस्थित ग्रामस्थांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत भरभरून दाद दिली. सामाजिक जाणीव जागृतीसाठी हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात.